मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज योगायोग बघा की आपण कुठल्या गावामध्ये आलेलो आहोत आणि कशासाठी. आता तुम्हाला तर इथं समोर ट्रॅक्टर दिसत असेल, तर अपोलो शुगर किंग मॉडेलचा ट्रॅक्टर या ठिकाणी आहे. तर सर्वप्रथम आपण काकासाहेब पवार, गाव कनकुरी, बरोबर, कनकुरी तालुका गंगापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर त्यांची मुलाखत म्हणजे कसं की बाबा ह्या शेतकरी बांधवांकडे आपण ट्रॅक्टर ह्यानी आपण 2 महिने जाऊन दिलेला आहे, तर कसा ट्रॅक्टर चालतोय वगैरे काय ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो, राम राम. तर तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव काकासाहेब पंढरनाथ पवार, मुक्काम पोस्ट कनकुरी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
आता हे तुमच्या सोबत आहेत, त्यांची पण नावं जाणून घेऊया. तुमचं सांगा.
मी कडूबाळ मुरलीधर बनगे, राहणार भानस शिवरा, पोस्ट नेवास फाटा.
तुमचं नाव सांगा.
अरुण पवार, कनकुरी गाव आहे, आमचे बंधूच आहे ते.
बरोबर.
तर जसं ट्रॅक्टर घेतलं तोपर्यंत त्यांचं आम्हाला आधी वाटलं होतं, पण घेतल्यानंतर एकदम मस्त वाटलं. मी बी चालवलं, ताकद बी चांगली आहे. आणि आमच्या गावामध्ये पहिलं समजा ट्रॅक्टर आलं, पण सगळ्या लोकांना आवडलं ते, त्यात काही मस्त आहे.
तर तुमचं काय दुकान आहे का?
हा, कृषी सेवा केंद्र आहे माझं.
कशाचं दुकान आहे? बरं. तर शेतकरी बांधवांना जे आपण
हा, मग तेच मी कंटिन्यू शेतकऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याची प्रतिक्रिया चांगली पॉझिटिव्ह आली आपल्या ट्रॅक्टरबद्दल समजा. तर बऱ्याच जणांनी म्हणजे घ्यायची आहे, पण सध्या काय झालं, यावर्षी पाऊस पाणी चांगलं नसल्यामुळं, थोडं आर्थिक याचं असल्यामुळं येणाऱ्या एक 5-6 महिन्यात एक दोन चार ट्रॅक्टर आमच्या येऊन जाऊ शकते अजून.
तर धन्यवाद मित्रांनो. तर तुमचं काय दुकान पुन्हा?
अष्टविनायक कृषी सेवा केंद्र.
अष्टविनायक कृषी सेवा केंद्राचे मालक आपल्या सोबत आहेत, त्यांचे चुलत बंधू आहेत आणि त्यांनी पण ट्रॅक्टर विषयी आपल्याला काही प्रतिक्रिया दिलेली आहे की ट्रॅक्टर हा एक नंबर चालतोय म्हणून, आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. परंतु काळाच्या ओघामध्ये काय झालेलं आहे की यावर्षी जरा पाऊस पाणी कमी आहे आणि निश्चितपणानं यावर्षी पाऊस भरपूर बी पडणार आहे आणि निश्चितपणानं शेतकरी बांधवांसाठी पुढच्या वर्षी का होईना, परंतु हा ट्रॅक्टर शेतीमध्ये 2 बैलाची शेतीची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे. त्याचबरोबर काकासाहेब पवार यांचे वडील आहेत आणि त्यांचे चुलते पण आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. नाव सांगा.
पंढरनाथ शंकर पवार, कनकुरी.
काय वाटतंय, ट्रॅक्टर लेखाने घेतलाय, कसं वाटतंय?
नाही नाही, चांगलं वाटत आहे, चांगली ताकद आहे त्याच्या अंगी.
होय.
हा.
मग अशी तुम्ही म्हणत होता की पंढरपूरला आम्ही नेहमी येतो.
हा, येतो ना आम्ही नेहमी पंढरपूरला.
हा,
निदान महिन्यातून 50-50 माणसं येतेच.
वारीला.
हा.
मित्रांनो, पंढरपूरला ह्या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे, कानकुरी गाव. मला वाटतं हे वैजापूर कुठल्या तालुक्यात, गंगापूर तालुक्यात, गंगापूर तालुक्यातलं हे गाव आहे.
गंगापूर तालुका.
ह्या गावामध्ये मंदिर पण छान आहेत, 2-3 मंदिर आहेत मित्रांनो, आणि पूर्ण धार्मिक असणारं हे गाव आहे.
हा, मंदिर.
आमचा योगायोग म्हणा की ह्या गावामध्ये आम्हाला येण्याचं भाग्य भेटलं. त्याचबरोबर त्यांचे बंधू म्हणजे ते पण आहेत. काय नाव सांगा तुमचं?
बापू शंकर पवार, मुक्काम पोस्ट कनकुरी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
आणि मित्रांनो, इथून आपण जवळजवळ 350 किलोमीटर पंढरपूर आहे आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत की ट्रॅक्टर कसा चालतोय आणि शेतकऱ्यांना गरजेचं आहे का, आणि याची माहिती घेण्यासाठी आपण आलो. काय वाटतंय तुम्हाला पुतण्यानं ट्रॅक्टर घेतला?
ट्रॅक्टर चांगला आहे, दोन बैलाची शेती करायला चांगला हे अवेलेबल आहे.
बरोबर. या ठिकाणी कुणाला जर घ्यायचं असेल तर काय सांगाल तुम्ही?
त्याला सांगू इच्छितो आम्ही की चांगला आहे, घेऊ शकता तुम्ही बुवा. कोणी घ्यावा, हे ट्रॅक्टर चांगला आहे.
बरोबर. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर आपण यांना दिलेला आहे. ट्रॅक्टरचं काय विशेष नाही, पण एक प्रेमाची जिव्हाळ्याची माणसं आहेत. त्यांनी आपल्याला बोलवलं की या बाबा आपल्याला भेट द्या, तर आपण या ठिकाणी यांची भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, जरूर तुम्हाला जर तुमच्या ट्रॅक्टरची बद्दल काही माहिती हवी असेल किंवा या भागामध्ये जर कुणाला ट्रॅक्टर हवा असेल तुमच्या कानकुरी गंगापूर एरियामध्ये, तर निश्चितपणानं या ठिकाणी आपण काकासाहेब पवार यांना आपण जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा एका गड किल्ल्यावर एक शिलेदार होता, किंवा त्याला काय आपण म्हणत होतो की गड राखणारा, तसं आमच्या NAVKRANTI AGROचा एक गड राखणारा शिलेदार म्हणजे काकासाहेब पवार कानपूर या ठिकाणी आहेत. तुम्हाला सर्वतोपरी सगळं सहकार्य या ठिकाणी ट्रॅक्टर बद्दल काही माहिती असेल, ट्रॅक्टरची विक्री पश्चात काही मेकॅनिकची सर्व्हिस असेल, म्हणजे काय हे स्वतः नीट नाही करणार, परंतु तुम्हाला एक चांगलं मार्गदर्शन असेल तर हे करतील अशी मला खात्री वाटते. आणि आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया कसं वाटतं किंवा समजा एखाद्याला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही काय सर्व्हिस म्हणजे तुम्हाला काय माहिती वगैरे देताल किंवा डेमो देताल, काय म्हणा?
डेमो देऊ ना, डेमो देऊ, त्यांना हाणून दाखवू.
हा,
समजा काही तांत्रिक अडचण आली तर आम्ही त्यांना सल्ला देऊ, इथं इथं जा, सगळं ते पूर्ण मार्गदर्शन करू शकतो.
मित्रांनो, दुसरी गोष्ट, आपली जी ट्रॅक्टरची सेवा आहे ती तुम्ही स्वतः घेऊन आला का पोच झाला तुम्हाला?
पोच झाला, घर पोच झाला, काहीच नाही.
काय भाडं वगैरे? तर 1 रुपया आपण भाडं घेत नाही. घरापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत ट्रॅक्टर आपली NAVKRANTI AGRO agency दुकानची जी सेवा आहे ती आपण घरापर्यंत पोच करत असतो. तर मित्रांनो, ट्रॅक्टर बद्दल बाकीचे काही व्हिडिओ आहेत आणि आता एक 34 अवजार आपण ह्यांना जोडून दाखवणार आहे ट्रॅक्टरला, जसं की नांगर असेल, फनपाळी पास असेल, रेझर असेल, आउट वेट असेल, त्यानंतर आपल्याला पेरणी यंत्र असेल, त्यानंतर लाईट तयार करायचा असेल, जनरेटर, वॉटर पंप असेल, त्यानंतर पिठाची गिरणी, पाण्याचा पंप, कडबाकुटी, या सगळ्या वस्तू या ट्रॅक्टरला 34 प्रकारच्या वस्तू या ट्रॅक्टरला चालवण्याचा पण आपण व्हिडिओ लवकरच काढणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो युट्यूब चॅनलमध्ये आणि या ठिकाणी थांबूया. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.